नागनाथ विद्यालय मोहोळ येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापिका सारिका गरड या होत्या. यावेळी सातवी ब व नववी अ च्या वर्गाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना गरड मॅडम म्हणाल्या की आता मुली शिक्षणामधून सर्वोच्च पदापर्यंत पोहोचत आहेत. सर्व क्षेत्रातील शिक्षण आत्मसात करून विद्यार्थिनींमध्ये आता सर्व गुण आत्मसात झाले आहेत. त्यामुळे आता महिला या अबला राहिल्या नसून सबला झाल्या आहेत. थोडेसे मार्गदर्शन, योग्य दिशा निवडली की मुली आता मुलांपेक्षा सबळ झाल्या असून पुढील काळामध्ये निश्चितपणे मुली या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर राहतील. यावेळी त्यांनी सर्व मुलींना व उपस्थित सर्वांना आठ मार्च महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान, उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महिला शिक्षकांना पुस्तक व गुलाब पुष्प देऊन मुलींच्याच हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी अनेक मुलींनी भाषणे केली. त्यामध्ये नम्रता चव्हाण, आदिती क्षीरसागर, समृद्धी भोसले, संस्कृती खांडेकर, राजनंदिनी गाडेकर, अनुष्का काळे, आदिती डिकरे, प्रणाली शिंदे, धनश्री काळे या मुलींनी आपली मनोगते व्यक्त केली. विशेष म्हणजे मुलांनाही यावेळी मनोगते व्यक्त केली. इयत्ता सातवी ब चा वर्ग खरोखरच या क्षेत्रामध्ये अग्रेसर असून सोहम धायगुडे, ऋतुराज गायकवाड, अजित दळवी गुंड या विद्यार्थिनीही मुलांना शुभेच्छा दिल्या. खरोखरच जागतिक महिला दिन हा प्रशालेच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रज्ञा कोळेकर मॅडम यांनीही मुलांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की महिलांप्रती सन्मान, आदर आणि प्रेम व्यक्त करण्याच्या उद्देशानेच हा जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या महिला दिनाचे महत्त्व त्यांनी सर्व मुलांना व मुलींना पटवून सांगितले. या कार्यक्रमामध्ये एक आकर्षण म्हणजे प्रियल क्षीरसागर हिने केलेले खास शैलीतील सूत्रसंचालन, यामुळे कार्यक्रमाला एक रंगत आली होती. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, ज्युनियर कॉलेजातील सर्व शिक्षक शिक्षिका यावेळी उपस्थित होत्या. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक मधुकर माळी यांनी मानले.